परभणी पोलिसाच्या एलसीबीच्या एका पथकाने एक सराईत गुन्हेगारास मोठ्या शिफातीने त्याच्या सहकार्यासह ताब्यात घेऊन गावठी पिस्टलसह तलवारी व इतर घातक शस्त्रसाठा जप्त केला आहे. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकास एका खबऱ्यामार्फत मंगळवारी माहिती प्राप्त झाल्यानंतर पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील व त्यांच्या पथकाने परभणी तालुक्यातील नांदखेडा या गावी धाव घेतली. तेथील सराईत गुन्हेगार शेर खान पठाण यास मोठ्या शिफातीने ताब्यात घेतले. त्याच्यासोबत हनुमंत रमेश सोनटक्के, राहणार वाणी, तालुका पालम हा मिळून आला. पथकाने त्याच्या ताब्यातील स्कॉर्पिओ कारची तपासणी केली असता त्यामध्ये घातक अग्निशस्त्र, तलवार मिळून आले. त्याच्या घराची झडती घेतली असता त्यात एक अवैध अग्निशस्त्र, चार जिवंत काडतुसे, तीन तलवारी, एक खंजर, एक गुप्ती, एक कत्ती, एक रॉड असे साहित्य मिळून आले. पोलिसांनी या सर्व घातक शस्त्र व वाहन जप्त केले आहेत. पोलिसांनी जप्त करून दोघांना ताब्यात घेतले. शेर खान उर्फ समंदर खान पठाण याच्या विरोधात चुडावा, नवा मोंढा, पूर्णा, परभणी ग्रामीण वगैरे पोलीस ठाण्यात यापूर्वी मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झालेले आहेत. तर सोनटक्के याच्या विरोधातही चुडावा ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान स्थानिक गुन्हा शाखेच्या विभागाचे पथकात निरीक्षक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्तेवाड, पोलीस उपनिरीक्षक गोपीनाथ वाघमारे, जमादार मधुकर चट्टे, हनुमंत जक्केवाड, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, जमीरुद्दीन फारुखी, रविकुमार जाधव, सूर्यकांत फड, जयश्री आव्हाड, शेख रफिउद्दीन आणि ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक गडदे व जमादार खादरी, सायबर पोलीस ठाण्याचे गणेश कोटकर हे सहभागी होते. पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी सुद्धा शेर खान याच्यावर पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई केली होती.